आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. सिद्धार्थ पॉलिटेक्निकच्या प्राचार्या सौ रेणुका वाघोले यांना राज्यस्तरीय साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जीवनगौरव पुरस्कार जाहीर. सिद्धार्थ पॉलिटेक्निक जत येथील प्राचार्या सौ रेणुका गुरुराज वाघोले यांना यावर्षीचा आदर्श प्राचार्य साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवनगौरव पुरस्कार 2025 जाहीर झाला. जतसारख्या दुष्काळी भागामध्ये ग्रामीण विद्यार्थ्यांना इंजिनियर होता यावे, त्यांना चांगले तंत्र शिक्षण मिळावे या हेतूने 2009 साली संस्थापक अध्यक्ष कालकथित माजी आमदार उमाजीराव सनमडेकर काका यांनी सिद्धार्थ पॉलिटेक्निक सुरू केले. याच हेतूने सौ रेणुका वाघोली यांनी आपले BE computer शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जत तालुक्यातील ग्रामीण विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगचे धडे देता यावे यासाठी 2010 साली त्या सिद्धार्थ पॉलिटेक्निक येथे शिक्षक पदावर रुजू झाल्या. तेव्हापासून आत्तापर्यंत त्यांनी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन, गुणवत्ता वाढीसाठी राबवलेल्या नवीन संकल्पना, तंत्रज्ञानाचा वापर करून कॉलेजचा नावलौकिक वाढवला. या योगदानामुळेच संस्थेने त्यांना सन 2023 साली प्राचार्य पदावर बढती दिली. या संधीचे सोने करून त्यांनी 2 वर्षातच आपल्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी संख्येत वाढ, चांगला निकाल, विद्यार्थ्यांना चांगल्या पगाराच्या नोकऱ्या लावून कॉलेजचा अल्पावधीतच नावलौकिक वाढवला. या गुणवत्तापूर्ण शिक्षण क्षेत्रातील योगदानाबद्दल लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आदर्श प्राचार्य साहित्यरत्न लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जीवनगौरव पुरस्कार 2025 AD foundation Sangli यांच्यामार्फत संस्थेचे अध्यक्ष माननीय अशोक श्रीपती गोरड यांच्या निवड समितीने हा पुरस्कार जाहीर केला. सांगली येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये खासदार विशालदादा पाटील, जतचे माजी आमदार विक्रमदादा सावंत, विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी, माजी महापौर प्राध्यापक डॉक्टर नितीन सावगावे, माजी महापौर सौ संगीता खोत यांच्या शुभहस्ते पुरस्कार देण्यात आला. त्याबद्दल संस्थेचे chairman doctor Vaishali Sanmadekar, Bharat Sable, vice chairman Vishal Jadhav, संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडेकर यांनी त्यांचे अभिनंदन आणि कौतुक केले. तसेच संस्थेचे सर्व संचालक, पदाधिकारी, सर्व शाखांचे शाखा प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनीही त्यांचे अभिनंदन केले. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.